Maharashtra तील राजकारणात आज प्रचंड मोठ्या उलथापालथ होत आहेत. इकडे पुण्यात जवळजवळ युती तुटण्यात जमा आहे, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गट आणि भाजपमधील युती अखेर तुटली. भाजपच्या अहंकारामुळेच आम्हाला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागतोय असा गंभीर आरोप मंत्री संजय शिरसाट यांनी केला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमोर जागा वाटप ठरलेले असतानाही भाजपने शिवसेनेच्या जागांवर दावा केल्यानं हा स्फोट झालाय. या संपूर्ण प्रकरणाची आतली बाजू आणि संजय शिरसाट यांनी भाजपवर नेमके कोणते प्रहार केले आहेत हे सविस्तर पाहूयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Thodkyaat. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीमध्ये मोठी ठिणगी पडली आहे. शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी आज पत्रकार परिषद घेत भाजपसोबतची युती तोडल्याची अधिकृत घोषणा केली आहे. ही घोषणा फक्त एका शहरापुरती मर्यादित नसून त्याचे पडसाद संपूर्ण राज्याच्या राजकारणात उमटण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट यांनी भाजपवर थेट निशाणा साधताना म्हटलंय की भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या अहंकारामुळे ही युती तुटली आहे. त्यांचा अहंकार गगनाला भिडला असून ते मित्रपक्षाला सन्मानाची वागणूक देण्यास तयार नाही. गेले अनेक दिवसांपासून युती टिकवण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू होते, मात्र स्थानिक पातळीवरील भाजप नेत्यांच्या आडमुठेपणाच्या भूमिकेमुळे हा संवाद फिसकटलाय. संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत सविस्तरपणे या वादामागची सर्व कारणं सांगितली आहे. त्यांच्या मते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः पुढाकार घेऊन संभाजीनगरमध्ये युती व्हावी यासाठी बैठका घेतल्या होत्या. अगदी शेवटच्या टप्प्यांपर्यंत दोन्ही नेत्यांसमोर जागा वाटपाचा एक आराखडा निश्चित करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीची वेळ आली तेव्हा भाजपने आपला रंग बदलला. ज्या जागा शिवसेनेच्या हक्काच्या होत्या आणि जिथे शिवसेनेचे वर्चस्व आहे नेमक्या त्याच जागा सोडण्याचा प्रस्ताव भाजपकडून शिवसेनेला देण्यात आला. हा प्रस्ताव म्हणजे केवळ जागा वाटप नसून शिवसेनेला कमी लेखण्याचा प्रयत्न होता असं शिरसाटांनी सांगितलंय. शिरसाट यांनी देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशीही चर्चा केली होती. वारंवार फोन करून आणि बैठका घेऊन सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न झाला, मात्र भाजप आपली आग्रही भूमिका सोडायला तयार नव्हता. आमची ताकद वाढली आहे आणि आम्ही स्वबळावर काहीही करू शकतो असा अहंकार भाजपच्या नेत्यांमध्ये निर्माण झाला असं शिरसाट यांनी यावेळेला या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. याच अहंकारामुळे त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार केला नाही. कार्यकर्त्यांचा स्वाभिमान आमच्यासाठी महत्त्वाचा असून त्यांच्या इच्छेखातर आज आम्ही भाजपसोबतची आमची वाट वेगळी करण्याचा निर्णय घेतलाय. सध्याच्या परिस्थितीत भाजपकडून कोणत्याही सन्मानजनक प्रस्ताव आलेला नाही आणि चर्चेचे दरवाजेही आता बंद झाल्याचं चित्र दिसतंय. संभाजीनगरमध्ये आता शिंदे गटाची शिवसेना स्वबळावर मैदानात उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. भाजपच्या दुपट्टी भूमिकेमुळे आणि शिवसेनेला संपवण्याच्या छुप्या अजेंड्यामुळे ही युती तुटल्याचं संजय शिरसाटांनी जाहीर केलंय. आता या राजकीय भूकंपाचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीच्या निकालांवर कसा होतो आणि पुण्यातल्या युतीचं काय होतं याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. आज दिवसभरातील या राजकीय घडामोडींवर आमचं लक्ष राहणारच आहे. तोपर्यंत राजकारणातल्या अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहा Thodkyaat.